सुगंधी नाही बोलत.
का बरं नाही बोलायचं? नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा पंकजाचं चालू आहे रडायचं.
अरे काय बोलते ग? काय बोलते?
का बरं रडते?
तिला काय बोलत होती?
तिला म्हणलं हे जे झाड झाड आहे ना, या इथं भिंतीवर ठेव ना, बोकड्या खाईल तिकडे नको नेऊ.
पंकजाला तिच्या फ्रेंडच्या घरी जायचंय. आणि कानूचं चालू. कानू काय करतो?
ये बाई झाड झाड
तर हे बघा इथली साफसफाई चालू आहे.
धरे दादा, ते नाही दादा, ते ये या इथं ठेव,
अं, पूर्ण गवत अं, तर त्याला औषधं मारल्यामुळे ते थोडं अं, सुकलेलं आहे, पण मग आईने काढून घेतलं तरी पण.
या इथं ठेव, त्या पाट धर, हे ठेव धर.
आणि इकडे अशोका वगैरे बघा किती मोठं झालं.
दीदी काय यार, चल चल.
अशोकावरती ना एक वेल हे झालंय.
इथे कुठे ठेवायचं आई?
तो वेल कशाचा? कारल्याचा आहे ना आई?
हं.
का नाही
ठेव ना, हा तिथं त्या पाटी जाऊ ठेव. ही बी नाही नाही पारल्याच नाही तसंच राहिलं.
कारल्याचा नाही तो. हम्म.
अगं येईल का रे जास्त येईल
हे कानू डाळिंबाचे झाड इकडे उचलून ठेवतोय.
आणि दादाला म्हणा गबळ नाही राहिलं.
तू नको बोलू माझ्याशी.
नाही का? बरं
<laughs> पंकजा आईला म्हणते तू नको बोलू माझ्याशी.
चालेल, ओके.
हे बघ, कानू एकदम आमचा गुली गुणी मुलगा आहे ना.
मला ठेव
कानू हुशार आहे ना तू?
हा.
<laughs> तर शेवग्याचं झाड पण दाखवते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने.
मी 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 हुई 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 हुई.
हे अरे तो सारखा घरात पळवतो, नुसता घरात.
दादा याला घेऊन जायला घरात.
चल
ते बी चिंगेतून काहीतरी काढले.
दरवाजा लावून घ्या. तर हे बघा इथे झाड मोठं झालं. मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं शेवग्याचं. त्याच्यात नाही दादा काहीच, खराब झाले ते झाड. हे कस काय पपई झाले आहे ना याचे पानं
हं.
अरे मम्मी, मम्मी
डाळिंबाचे राहिलेच नाही. काय नाही करत ये इकडं खायला येईल तू, काय नाही करणार. हाय
मम्मी त्याला घास देऊ का? धर, घे.
नको ना नू. तर इथं आंब्याचे झाडं पण आहे, आई ते काढते.
आई गला काय राहिली तू?
तरी हे झाडं काढून दुसरीकडे लावायची.
अरे मग
आई उकरू नको बरं का त्याला लगेच.
मम्मी
नाही.
तर पुढं आंब्याचं झाड पण चांगलं मोठं झालं इथलं. आणि त्या तिकडे पण एक आंब्याचं झाड मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवते.
मम्मी त्या त्याला तिकडे गेला का?
गेला तो, जाऊ दे. तर हे बघा इथे पण आई इथे बघ किती झाड उगले.
हा ते मीच कोयता ना आपण
हे बघा, तर इथे कमीत कमी पाच ते सहा झाड आहे. सहा झाड आहे, सहा आई.
गबळ साफ करून लावून दे ना.
हे बघा इथे, हे बघ एक दोन, त्या तिकडे दोन, तिकडे दोन, त्या तिकडे एक, सहा सात झाड आहे.
मीच कोयता आपल्याच आंब्याच्या आहे.
आणि इकडे ही नारळ, नारळ दोन लावले होते आम्ही, त्यातले एकच आले.
कुठे नाही ग?
उई पडले असते का ना मी.
कुठे नाही?
एक आहे तुझ्या समोर, त्याला नारळ नाही आले अजून.
कधी येतील आता?
ला लहान आहे ते अजून, येतील.
लय दिवसांनी.
तू.
हम्म
मम्मी, इथलं पाणी प्यायचं राहतं का?
कुठलं?
इथलं मी पिऊ का?
हम्म नको आता घरातलं पे ना, घरात पाणी नाही का? नको, खराब असेल ते, सुरुवातीला खराब येईल.
यांनी झाड तोडले का मोऱ्यांनी?
कोण? हम्म तर हे बघ आपल्या इथले शेताजवळचे जे झाडं वगैरे येते ते पण.
ए खराब माणसं असं नाही करा.
वेडा.
येडं आहे का रे?
तर हे बघा चाललंय परत डाळिंबाचं शेतामध्ये. आई गेली पुढे, तर मी चालले आता परत पाठीमागून पाणी वगैरे घेऊन. तर ऊन खूप झाले आज, वाजले आता बारा आणि बघू आता दोन एक वाजता परत येऊ घरी, परत जाऊ चार एक वाजता. तर चला मी आता वावरात गेल्यावरतीच बघू. तर हे बघा शेतामध्ये चालू आहे आता डाळिंबाच्या. इकडे एवढं बाकी काढायचं पूर्ण, आणि जी सरी तीच त्याच्यामध्ये हे जे गवत आहे ते काढतोय आम्ही असं. तर ते गवत काढायचं काम चालू आहे. तर आई बोलली की ते गवत जळणार नाही औषध मारल्याने, तर ते काढून घेतो आता. बाकीचं बा बाकी अजून काढायचं पूर्ण सऱ्या जे आहे ते. हे बघा शेजारच्या आजी पण येऊन बसलेले गप्पा मारायला. आई खूप दिवसातून येते ना, दोन महिन्यातून, त्यामुळे मग कोणी ना कोणी येतच आईजवळ. तर चाललंय आमच्या दोघींचं. तर रक्षाबंधन झाल्यावर झाल्यावरती जातीलच आईन ते आता. तर त्याआधी दोन तीन दिवस हे काम कंप्लीट करून घेतो. कोणी ना कोणी जोडी लागतं, मग आई आहे तर. हां काय म्हणते आई?
आई येईल तर गबाळ काढून घे.
हां आई म्हणते आई येईल तर गपाळ काढून घ्या. तर चला घेतो आता काम कंप्लीट करून, भेटूया परत इव्हनिंगच्या टायमिंगला.
मित्रांनो नमस्कार. भरपूर साऱ्या कमेंट्स येत होत्या की दूध व्यवसायावरती किंवा याच्यावरती. तर आपल्याला दिवाळीपासून आता शेळीपालन आपल्याला चालू करायचं, जे आपलं बाहेरचं जे शेड आहे मोठं, तर ते त्याच्यामध्ये कप्पे वगैरे आपण करून घेणार आहे. आता सध्या पावसामुळे ते भरपूर त्याच्यात खराब झालं आहे, पण त्याच्यात कप्पे वगैरे करून आपण त्याला फुल शेळीपालनाचं डिझाईन देणार आहे.
पावसामुळे ओलं होतंय जास्त त्या बाजून.
जास्त ओलं होतं, ओपन आहे ते, त्याला कागद वगैरे नाही. पण आपण आता ते दिवाळीपासून ते काम आपण चालू करणार आहे. त्यासाठी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं याचा ब्रीडर आहे आफ्रिकन बोरचा, तो ब्रीडर पण आपण आणला आहे. आपल्याला गावरान क्रॉस आफ्रिकन बोर करायचं आहे. दुसरी गोष्ट की गावरान क्रॉस आफ्रिकन बोर मी मागं पण बोललो, कारण की आपण त्या तुम्ही मागचे जर व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये कोटाचा सगळ्या शेळ्या आपण एक एक दोन दोन करून त्यांचा अनुभव घेतला. पण त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असा जाणवला की एक तर पिल्लांची म्हणजे दोन पिल्लं होण्याची क्षमता खूप कमी आहे, आणि दुसरी गोष्ट जे आपली गावरान शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर एक तीन महिन्यामध्ये परत प्रेग्नेंट होती, तसं त्या शेळ्यांमध्ये पाहायला भेटलं नाही, म्हणूनच त्यांची वजनवाढ जास्त भेटते. पण जर गावरानला आपण बोर क्रॉस केलं तर आपल्याला त्याची वजनवाढ नक्की भेटणार आहे. दुसरी गोष्ट मार्केट आहे, जे आपलं जे मेन मार्केट आहे ते फक्त आपलं जे कटिंग मार्केट आहे, जे आपल्याकडं जे म्हणजे खाटीक लोक आपल्याकडून येऊन जो माल घेऊन येतं हेच मेन मार्केट आहे. बाकीचं जे ईदचं मार्केट किंवा काय तर हे काय एवढं म्हणजे हे नाही आहे. त्याच्यासाठी एक दोन बोकड आपण तयार करू शकतो, पण त्याच्यातही पण ते बोकड तेवढं आपल्याला पाहिजे तेवढं किमतीत विकलं जाते अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळं आपले गावरान जे शेळ्या आहेत त्यांचे जे बोकड आहे तर ते जे का काय कटिंग मार्केटवाले ते घ्यायला जास्त पसंती करतात, कारण की त्यांच्या याच्यानुसार ते बोकड कंप्लीट राहत पंधरा किलो किंवा वीस किलोचा बोकड त्यांना राहतो, कारण की त्यांना ते मटण विक्री पण झालं पाहिजे. त्याच्यामुळं आपलं लोकल मार्केटवर आणि गावरानचं आपल्या इकडे सेट झालेले आहे. त्याच्यानंतर आपल्या इकडे सेट झालेले शेळ्या राहत्या. त्याच्यानंतर आजार वगैरे कमी, बंदिस्ताला काही प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थित चारा पाणी किंवा व्यवस्थित खाद्य जर त्यांना असलं तर बंदिस्त पण चालतं. बंदिस्ताचं फक्त
आपण बंद नाही केलंय, सुरू करायचंच आहे.
सुरू दिवाळीपासून आपल्याला चालू करायचं. आपलं ज्या शेळ्या होत्या ते फक्त एक आपण
<laughs>
आपण फक्त एक अंदाज घेत होतो की कोणत्या शेळ्याला, तर त्याच्यातून आपल्या लक्षात आलं फक्त बोकड हे जे फक्त गावरानचा वजन वाढीचा प्रॉब्लेम तुम्हाला जर सांगितला तर गावरान जी शेळी आहे तर त्या शेळीचं जे वजन आहे ते आपल्याला एक अठ्ठावीस ते तीस किलोपर्यंत शेळी राहते, किती मोठी असली किंवा किती भारी. आणि जो ब्रो बोकड आहे तो जास्तीत जास्त एक तीस पस्तीस किलोपर्यंत होतो. त्याच्यामुळे त्यांचे जे क्रॉसिंग म्हणजे त्यांचे जे पिल्लं होते त्यांचं वजन कमी राहतं किंवा जास्त दिवस लागतं त्यांचं वड. पण ते जर क्रॉस केलं, आता जर बोरचे बोकड जर बघितले तर हे वर्षामध्ये एक पन्नास पंचावन्न किलोपर्यंत जाते. मग पन्नास पंचावन्न किलोचं बोकड आणि शेळी जरी अठ्ठावीस किंवा तीस किलोची जरी असली तरी त्या बकरामध्ये थोडाफार ते आपल्याला वजनवाढ आपल्याला नक्की भेटणार आहे. त्या पाठी ठेवून परत आपण ते जनरेट करता येईल किंवा परत या पद्धतीने आपल्याला दिवाळीपासून शेळीपालन परत चालू करायचं चांगल्या पद्धतीनं. राहिला गाई पालनाचा विषय तर ते तुम्हाला माहिती, तुम्ही सेटअप पाहत्या किंवा भरपूर जण कमेंट करत्या की गायींमध्ये परवडतं, असं होतं तसं होतं, तर आम्हाला काय तसं काय वाटलं नाही. ज्यांना जे करताय त्यांना माहिती काय परिस्थिती त्या व्यवसायाची, त्याच्यामुळं आपण ते पूर्णपणे बंद केले. एक गाय ठेवली फक्त घराच्या पुरती, बाकी तर आपल्याला त्याच्यात परत काय उतरायचं नाही आहे.